इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांनी माध्यमांमध्ये छावा चित्रपटावर प्रतिक्रिया देताना छावाच्या स्टोरीवर आक्षेप घेतला होता. त्यानंतर सावंतांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचं सावंतांनी माध्यमांना सांगितलं होतं. स्वतः इंद्रजित सावंतांनी धमकीच्या फोनचं कॉल रेकॉर्डिंग आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केलं. प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीनं त्यांना फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली आणि सोबतच त्यांना शिवरायांबद्दल अपशब्दही वापरले असं इंद्रजित सावंत यांनी सांगितलं. पण सावंतांनी आरोप केलेल्या प्रशांत कोरटकरांनी मी कोणतीही धमकी सावंतांना दिली नसल्याचं माध्यमांसमोर स्पष्ट केलं. त्यामुळे सावंतांना धमकी देणारी व्यक्ती नक्की कोण होती याचा तपास पोलीस करत असतानाच आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. ज्या प्रशांत कोरटकरांनी सावंतांनी केलेले आरोप फेटाळले होते तेच कोरटकर सध्या गायब झाल्याची माहिती देण्यात येते. कोरटकरांनी जर धमकी दिली नव्हती तर त्यांच्या अशा अचानक गायब होण्याचं कारण काय असा प्रश्न आता निर्माण होतोय. त्यातच कोरटकरांच्या संपत्तीसोबतच त्यांचे बड्या नेत्यांसोबत कॉन्टॅक्ट असल्याचाही आरोप होतोय. त्यामुळे आता हे प्रशांत कोरटकर नक्की आहेत कोण, त्यांच्यावर होणारे आरोप काय आणि त्यांच्या गायब होण्याच्या चर्चा का होत आहेत त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय bolbhidu. Chhaava cinema release झाल्यानंतर इंद्रजित सावंतांनी छावाच्या स्टोरीवर आक्षेप घेतला होता. संभाजी महाराजांच्या शत्रू सोयराबाई नव्हत्या तर शिवरायांच्या प्रधान मंडळातील हिरोजी फर्जंद, अण्णाजी दत्तो, बाळाजी चिटणीस, सोमाजी दत्तो हेच लोक संभाजी महाराजांचे खरे शत्रू होते असं सांगत सावंतांनी छावा सिनेमाच्या स्टोरीवर आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर चोवीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री इंद्रजित सावंतांना धमकीचा फोन आल्याची माहिती देण्यात आली. हा धमकीचा फोन नागपुरातून डॉक्टर प्रशांत कोरटकर या नावाच्या व्यक्तीनं केल्याचं सावंतांनी सांगितलं होतं. सावंतांच्या म्हणण्यानुसार कोरटकरने त्यांना अर्वाच्य भाषेत शिव्या दिल्या आणि सोबतच छत्रपती शिवरायांबद्दल तो अपशब्दही बोलल्याचं सावंतांनी माध्यमांमध्ये सांगितलं होतं. सावंतांनी त्यांना आलेल्या फोनचं कॉल रेकॉर्डिंगही सोशल मीडियावर पोस्ट केलं. तुम्ही बामणांबद्दल समाजामध्ये द्वेष पसरवू नका, तुम्ही बामणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली आहात, बामणांची ताकद काय ते दाखवून देऊ, तुमचे महाराज पळून गेले होते हे सांगा ना, असं म्हणत कोरटकरने आपल्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचं इंद्रजित सावंतांनी माध्यमांना सांगितलं. सावंतांनी सोशल मीडियावर हे कॉल रेकॉर्डिंग पोस्ट केल्यानंतर प्रशांत कोरटकर या नावाच्या व्यक्तीवर मोठ्या प्रमाणात टीका व्हायला सुरुवात झाली. अशातच इंद्रजित सावंतांनी धमकीचा आरोप केलेल्या प्रशांत कोरटकर यांनी माध्यमांमध्ये स्वतःवर होत असलेले आरोप खोटं असल्याचं स्पष्ट केलं. सावंतांच्या टीकेला विरोध करताना प्रशांत कोरटकर म्हणाले, इंद्रजित सावंतांना फोन करणारा मी नाहीच, मी सावंतांना ओळखतही नाही, माझं नाव वापरून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. सावंतांना ज्याने फोन केला तो आवाज माझा नाहीच, माझ्याकडे सावंतांचा फोन नंबरही नाही आणि याआधी पंधरा वेळा माझं स्वतःचंच फेसबुक अकाउंट हॅक झालं होतं.
सावंतांनी शहानिशा करून सोशल मीडियावर पोस्ट करायला हवी होती, त्यांच्यामुळे मलाच धमकीचे फोन येतात असं म्हणत प्रशांत कोरटकरांनी स्वतःवरील आरोप फेटाळले होते. तसेच त्यांनी नागपूर पोलिसात इंद्रजीत सावंत यांच्या विरोधात तक्रारही दाखल केली होती. तसेच ज्याने आपलं नाव वापरून खोटे आरोप केलेले आहेत त्या अज्ञात व्यक्तीविरोधातही कोरटकरांनी तक्रार केली. एका बाजूला कोरटकरांनी स्वतःवरील आरोप फेटाळले असले तरी दुसरीकडे मात्र कोरटकरांवर फक्त धमकी प्रकरणातच टीका होत नव्हती, तर प्रशांत कोरटकरांचे बड्या नेत्यांसोबत संबंध आहेत आणि त्यांच्याकडे एका बड्या माणसानं स्वतःची संपत्ती ठेवली आहे असे आरोपही करण्यात आले. त्यामुळे प्रशांत कोरटकर नक्की कोण आहेत आणि त्यांच्यावर होणारे आरोप काय आहेत ते आता बघूयात. प्रशांत कोरटकरांवर टीका करताना शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांनी एक ट्विट करून आरोप केला होता. महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या शिवशाहू फुले आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या माजी राज्यपाल कोश्यारी साहेबांपासून तर केंद्र तसेच राज्य सरकारमधील मोठ्या नेत्यांसोबत कोरटकरची उठबस असल्याची माहिती समोर येते. शिवाय गुवाहाटीमध्ये देखील कोरटकर हजर होता अशी चर्चा आहे, असं ट्विट करत रोहित पवारांनी प्रशांत कोरटकरांचे बड्या नेत्यांसोबतचे फोटोही ट्विट केले. रोहित पवारांनी ट्विट केलेल्या फोटोंमध्ये प्रशांत कोरटकर भाजपचे जे पी नड्डा आणि माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्यासोबत दिसत आहेत. एवढंच नाही तर प्रशांत कोरटकरांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमित शहांसोबत सुद्धा फोटो असल्याचं सोशल मीडियावर दिसतंय. त्यामुळे कोरटकर नक्की काय करतात की ज्यामुळे त्यांचे बड्या नेत्यांसोबत संबंध आहेत असा सवाल विचारला जात होता. प्रशांत कोरटकर पत्रकार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांचं माझा विदर्भ नावाचं यूट्यूब चॅनल असल्याचंही म्हटलं जात आहे. तर कोरटकरांचे फेसबुकवर सर्वाधिक फोटो हे मोठमोठ्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत आहेत. माझे जवळचे मित्र असं कॅप्शनही या फोटोंना त्यांनी दिलंय. पण स्थानिक यूट्यूब चॅनल असलेल्या माणसाचे एवढ्या बड्या नेत्यांसोबत आणि मोठमोठ्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत कनेक्शन कसे काय असेही काही सवाल उपस्थित केले गेलेत. इतकंच नाही तर कोरटकरांच्या संपत्तीवरूनही आरोप होताना दिसतात. कोरटकरांसारख्या स्थानिक पत्रकाराकडे मर्सिडीज कार, महागडे मोबाईल आणि महागडी घड्याळं कशी काय आहेत असेही काही सवाल उपस्थित होत आहेत. त्यात कोरटकरांची कोट्यवधींची संपत्ती असल्याचंही तेथील काही स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळे प्रशांत कोरटकर यांच्यावर झालेल्या या सगळ्या आरोपांमुळे आणि त्यांचे बड्या नेत्यांसोबत असलेल्या फोटोंमुळे कोरटकरांचे मोठे लागेबांधे असल्याच्याही चर्चा होत आहेत. सावंतांना आलेल्या धमकीच्या फोनबाबत स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं होतं आणि कोल्हापूर पोलिसांना फोन करून योग्य तपासाचे आदेश सुद्धा दिले होते. त्यामुळे कोल्हापूर पोलिसांनीही तपासाला लागलीच सुरुवात केली. इंद्रजित सावंतांनी कोल्हापूरच्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये त्यांना प्रशांत कोरटकरांनी दिलेल्या धमकीचं कॉल रेकॉर्डिंग जमा केलं.
सावंतांच्या धमकीचं कॉल रेकॉर्डिंग आधीच व्हायरल झाल्यानं प्रशांत कोरटकरांविरोधात मोठ्या प्रमाणात निदर्शनं सुद्धा होत होती. त्यामुळे कोल्हापूर पोलिसांनीही कोरटकरांविरोधात चिघळलेलं वातावरण पाहून प्रशांत कोरटकरांवर अजामीनपात्र कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर पोलिसांचं पथक प्रशांत कोरटकरांना ताब्यात घेण्यासाठी गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारीला नागपूरमध्ये गेलं. तेव्हा कोरटकर गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. कोल्हापूर पोलिसांचं पथक जेव्हा नागपुरात कोरटकरांच्या घरी गेलं तेव्हा प्रशांत कोरटकर हे दोन दिवसांपासून घरी आलेच नसल्याचं त्यांना समजलं. प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल होताच तो पसार झालाय. तो गुन्हा दाखल झाल्यापासून घरीही गेला नाही अशी माहिती पोलिसांनी दिली. त्यामुळे आतापर्यंत पोलीस इंद्रजित सावंतांना धमकी नक्की कुणी दिली हा तपास करत होते. मात्र आता पोलीस धमकीचा आरोप झालेल्या आणि आरोप फेटाळून गायब झालेल्या प्रशांत कोरटकरांचा शोध घेतात. त्यांना शोधण्यासाठी त्यांचं मोबाईल लोकेशनही पोलीस चेक करतायत. त्यांचा फोन बंद लागत असल्यामुळे त्यांचं मोबाईल लोकेशन मिळत नाही. मात्र कोरटकर मध्य प्रदेशातील इंदोरच्या दिशेनं गेल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कोरटकरांच्या घरी कुणीही नसल्यानं त्यांच्या नातेवाईक आणि मित्रांकडे सुद्धा पोलिसांनी शोधाशोध केल्याचं सांगण्यात येत आहे. गुरुवारी पोलिसांनी सायबर पोलिसांच्या मदतीनं काढलेल्या सीडीआरच्या प्राथमिक माहितीनुसार नागपुरातूनच सावंत यांना फोन केल्याचं समोर आलंय. या सगळ्यात कोल्हापूर पोलिसांना बेलतरोडा पोलीसही मदत करतायत. पण आपल्यावरचे आरोप फेटाळूनही कोरटकर गायब झाल्यानं त्यांच्या भोवती सध्या संशयाचं वातावरण निर्माण होत आहे. कारवाईच्या भीतीनं तर त्यांनी पळ काढला नाही ना, अशी शंका आता उपस्थित केली जाते. त्यामुळे प्रशांत कोरटकर नक्की कुठं आहेत आणि कोरटकरांनीच इंद्रजित सावंतांना धमकीचा फोन केला होता का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता पोलीस शोधतायत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अचानक गायब झाल्यानं सावंतांच्या धमकी प्रकरणात कोरटकर दोषी ठरतात का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.